आता वृषभ राशीला थांबवू शकणार नाही कोणी. सत्तावीस ते एकतीस ऑगस्टचा काळ आनंदाश्रू घेऊन येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी, तुमचं आयुष्य आजवर अनेक चढउतारांनी भरलेलं होतं. कधी आर्थिक संकट, कधी नातेसंबंधांतील ताणतणाव, कधी घरगुती मतभेद, या सगळ्या गोष्टींनी तुमच्या मनाला थकवून टाकलं होतं. पण ब्रह्मांडाचा नियम असा आहे की कठीण प्रसंगानंतर नक्कीच सुवर्णप्रभात उगवते. सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा काळ अगदी असाच सुवर्णप्रभात घेऊन येतोय. या काही दिवसांत ग्रहांची एक विशेष रचना तयार होत आहे. जणू ब्रह्मांडाने तुमच्यासाठी गुप्त दार उघडायचं ठरवलं आहे. शनीचा प्रभाव कमी होत आहे, त्यामुळे दीर्घकाळाचा ताण हलका होतोय. शुक्राची साथ वाढतीये, त्यामुळे प्रेम, सौंदर्य आणि समाधान पुन्हा नशिबात उतरणार आहे. चंद्राची गूढ चाल तुमच्या मनात स्थिरता व आत्मविश्वास निर्माण करणार आहे. ही केवळ योगायोगाची गोष्ट नाही, तर दैवी नियोजन आहे. या काळात तुम्हाला पाच मोठ्या रहस्यमय बातम्या मिळणार आहेत, ज्या तुमच्या नशिबाचं पान बदलतील. या बातम्या इतक्या सुखदायी असतील की तुमचे डोळे आनंदाश्रूंनी भरून येतील. जणू तुमचं आयुष्य नवं वळण घेईल, दुःखाचे सावट मागे राहील आणि पुढे फक्त उज्ज्वल प्रकाश असेल. वृषभ राशीसाठी पाच मोठ्या रहस्यमय बातम्या, सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट. एक. घरगुती सुखशांतीचा गुप्त आशीर्वाद. खूप दिवसांपासून घरातील वातावरण अस्थिर, तणावपूर्ण होतं. आता चंद्र आणि गुरुचा शुभ संयोग घरात प्रकाश आणतोय. जिथे कटुता होती तिथे आता आपुलकी वाढेल. जणू आईच्या हाताने केलेल्या प्रसादासारखी गोडी नात्यांत परत येईल. एखाद्या ज्येष्ठ सदस्याकडून आशीर्वाद मिळाल्यावर तुमच्या मनातील काळजी विरून जाईल. या काळात घरात मंगलकार्याची किंवा शुभवार्तेची चाहूल लागू शकते. दोन. आर्थिक लाभाचा अनपेक्षित दरवाजा. ग्रहस्थितीनुसार शुक्र तुमच्या धनस्थानात शुभत्व आणतोय. एखादी जुनी अडकलेली रक्कम किंवा कर्ज फेडण्याची बातमी मिळेल. अचानक आर्थिक लाभ मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल आणि पुढील गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. काही वृषभ राशीच्या लोकांसाठी हे दिवस नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडणारे ठरतील. नोकरी, प्रमोशन, बोनस किंवा नवीन डीलची चाहूल. तीन. करिअर व व्यवसायातील गुप्त यश. ज्या कामासाठी तुम्ही वर्षानुवर्ष झटत होतात त्याचं अचानक फळ मिळेल. एखादं जुनं स्वप्न प्रत्यक्षात उतरताना दिसेल. वरिष्ठ अथवा समाजातला कोणी प्रभावी व्यक्ती तुमचं कौतुक करेल. काहींसाठी हा काळ विदेश प्रवासाच्या संधीचा संकेत देऊन जाईल. तुम्हाला जाणीव होईल की ब्रह्मांडाने तुमच्या मेहनतीला अखेर ओळख दिली आहे. चार. नातेसंबंधातील रहस्यमय बदल. प्रेमसंबंधात दुरावा होता तो आता हळूहळू मिटेल. एखाद्या व्यक्तीकडून आलेला संदेश, भेट किंवा अचानक झालेला संवाद तुमचं हृदय वितळवून टाकेल. दाम्पत्य जीवनात गोडवा, समजूतदारपणा आणि नवं समाधान परत येईल. ज्यांना एकटेपणा जाणवत होता त्यांच्यासाठी हा काळ नात्याचा नवा अध्याय घेऊन येईल. ही अशी बातमी असेल जी तुमच्या जीवनात उबदारपणा आणि समाधान परत आणेल.
पाच. आध्यात्मिक संकेत, दैवी हस्तक्षेप. हा सर्वात गूढ व महत्त्वाचा बदल आहे. या काळात तुम्हाला स्वप्नांमधून, ध्यानात बसताना किंवा योगायोगाने एखाद्या चिन्हातून दैवी संदेश मिळेल. कदाचित तुमच्या मनात आलेली अंतप्रेरणा पुढच्या मार्गाचा दरवाजा उघडेल. या दिवसांत तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य फक्त कर्माने नाही, तर दैवी शक्तीच्या नियोजनाने चालत आहे. एक मोठं गुपित उलगडेल जे तुमच्या पुढचं आयुष्याचं रूप पालटून टाकेल. या पाच रहस्यमय बातम्या वृषभ राशीच्या लोकांसाठी नवा अध्याय उघडतील. घर, पैसा, करिअर, नातेसंबंध आणि आत्म्याचा प्रवास या सर्व गोष्टींवर या दिवसांचा गूढ परिणाम होईल. वृषभ राशीसाठी सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा काळ जणू नव्या जीवनाचा प्रारंभ आहे. सत्तावीस ऑगस्ट, शांततेचा आरंभ. आजचा दिवस तुमच्यासाठी घरगुती सुखशांतीचा आरंभ घेऊन येईल. एखादा जुनं वादळ शांत होईल. घरातील सदस्यांचा पाठिंबा मिळेल आणि त्यामुळे एक मोठं ओझं हलकं होईल. आर्थिक बाबतीत लहानसा पण महत्त्वाचा फायदा होईल, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. मनात दिवसभर दैवी शक्तीची उपस्थिती जाणवेल. आजचा उपाय, संध्याकाळी तुळशी वृक्षाजवळ दिवा लावा. दोन अठ्ठावीस ऑगस्ट, गुप्त आर्थिक आशीर्वाद. आज अचानक अडकलेली रक्कम परत मिळणे किंवा आर्थिक लाभ मिळणे निश्चित आहे. ज्या कामासाठी तुम्ही दीर्घकाळ धावत होतात त्यात अनपेक्षित यश मिळेल. नोकरी व व्यवसायात आज केलेला प्रयत्न दीर्घकालीन फळ देईल. कोणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि तुमच्या कामाची दाद देईल. कौटुंबिक वातावरण हलकंफुलकं राहील. दैनंदिन आयुष्यात आनंद वाढेल. आजचा उपाय, गाईला गूळ रोटी खाऊ घाला. तीन एकोणतीस ऑगस्ट, नातेसंबंधातील सुखद बदल. आजचा दिवस मनाला स्पर्श करणारा संदेश किंवा भेट घेऊन येईल. प्रेमसंबंधात असलेल्यांना गोडवा परत मिळेल. कौटुंबिक जीवनात दुरावा कमी होऊन आपुलकी वाढेल. एखादी गुप्त गोष्ट समोर येईल जी तुमच्या फायद्याची ठरेल. मनोमन मोठा आनंद मिळेल. डोळ्यातून आनंदाश्रू येण्याची शक्यता. आजचा उपाय, आपल्या आईवडिलांना छोटंसं गिफ्ट द्या किंवा गोडधोड खाऊ घाला. चार एकतीस ऑगस्ट, दैवी संकेत आणि अंतिम आनंदवार्ता. आजचा दिवस दैवी हस्तक्षेपाचा दिवस ठरेल. स्वप्न, अंतप्रेरणा किंवा एखाद्या चिन्हातून देव तुम्हाला मार्ग दाखवतील. आयुष्यातील अडथळे कमी होऊन मार्ग सुकर होईल. या काळात तुम्हाला एक मोठी आनंदवार्ता मिळेल जी पुढील आयुष्य बदलवून टाकेल. आज तुम्हाला जाणवेल की ब्रह्मांडाने तुमच्या बाजूने खेळी केली आहे. आजचा उपाय, एखाद्या मंदिरात पांढऱ्या फुलांचा गुच्छ अर्पण करा. वृषभ राशीसाठी सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हे दिवस जणू नव्या जीवनाचा प्रारंभ आहे. सत्तावीस ऑगस्ट, घरगुती सुखशांती. अठ्ठावीस ऑगस्ट, आर्थिक आशीर्वाद. एकोणतीस ऑगस्ट, नातेसंबंधातील गोडवा. एकतीस ऑगस्ट, दैवी हस्तक्षेप आणि मोठी आनंदवार्ता. या काळात तुमचे मन, घर, नातेसंबंध, करिअर आणि अध्यात्म सगळं नव्याने फुलणार आहे. आनंदाश्रूंनी भरलेले क्षण तुमच्या नशिबाच्या पानावर कोरले गेले आहेत. शुभ उपाय, सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान तुम्हाला मिळणाऱ्या या रहस्यमय बातम्या आणि दैवी कृपा दीर्घकाळ टिकावी यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय करणे गरजेचे आहे.
हे उपाय केल्याने ग्रहांची सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात सतत वाहत राहील. एक, प्रत्येक सकाळी सूर्योदयाच्या वेळी पाणी अर्पण करा. सूर्याला अर्घ्य दिल्याने तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि आर्थिक स्थैर्य लाभेल. यामुळे करिअर व व्यवसायातील अडथळे दूर होतात. दोन, पांढरी फुलांची पूजा लक्ष्मी मातेला करा. शुक्रग्रह तुमच्या राशीचा स्वामी असल्याने पांढरी फुले अर्पण केल्याने प्रेम, सौंदर्य आणि समाधान वाढते. घरगुती सुखशांतीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तीन, गुरुवारी गरिबांना गोडधोड वाटा. गुरुग्रह तुमच्या नशिबाला मजबूत करतो. गोडधोड वाटल्याने नातेसंबंध सुधारतात, प्रेमळता वाढते. या उपायाने अचानक मिळणाऱ्या पैशातही वाढ होते. चार, आईवडिलांचे आशीर्वाद घ्या. घरगुती सुखशांती आणि नातेसंबंधातील गोडवा टिकवण्यासाठी दररोज ज्येष्ठांना नमस्कार करा. त्यांचा आशीर्वाद म्हणजे खरा दैवी कवच आहे. पाच, ध्यान व नामस्मरण. रोज काही मिनिटे शांत बसून आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्या. यातून तुम्हाला मिळालेला दैवी संदेश स्पष्ट होईल आणि पुढच्या वाटचालीत आत्मविश्वास वाढेल. वृषभ राशीसाठी सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा कालखंड केवळ साधा काळ नाही, तर आयुष्य बदलणारा टप्पा आहे. घरगुती शांती परत येईल, आर्थिक लाभाचे दरवाजे उघडतील, करिअर व व्यवसायात गुप्तरित्या मिळणारे यश तुम्हाला नवे शिखर गाठायला मदत करेल, नातेसंबंधात गोडवा परत येईल, तुटलेली नाती जुळतील आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुम्हाला ब्रह्मांडाकडून दैवी संदेश मिळेल, ज्यामुळे तुम्हाला कळेल की पुढील आयुष्य कोणत्या दिशेने नेलं जात आहे. हा काळ म्हणजे जणू ब्रह्मांडाने खास तुमच्यासाठी उघडलेला गुप्त दरवाजा आहे. यातून मिळणाऱ्या आनंदाश्रूंनी तुमच्या जीवनातील दुःखाची धूळ धुवून टाकली जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हे दिवस फक्त घडामोडीच नाहीत, तर दैवी नियोजनाचा एक भाग आहेत. तुम्ही केलेले प्रत्येक छोटं शुभकर्म या काळातील ऊर्जेला अधिक बलवान करेल आणि तुमच्या नशिबात नवा सुवर्ण अध्याय लिहील. शेवटचा संदेश. वृषभ राशी, सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा काळ केवळ काही दिवसांचा प्रवास नाही, तर तो तुमच्या जीवनपुस्तकातील नवा सुवर्ण अध्याय आहे. तुमच्या आयुष्यातली दीर्घ अंधारी रात्र आता मागे सरकत आहे. ज्या डोळ्यातून इतके दिवस दुःखाचे अश्रू वाहत होते, त्या डोळ्यातून आता आनंदाश्रू ओघळणार आहेत. तुम्ही कधी काळी वाटलं होतं, माझं आयुष्य असंच का अडकलं आहे? पण आता ब्रह्मांड स्वतः पुढे येऊन सांगतंय, माझ्या लेकरा, तुझं दुःख संपलं, आता आनंदाची सुरुवात आहे. हे दिवस तुम्हाला शिकवतील की संयमाचं फळ किती गोड असतं. दैवी योजना कधीही चुकीची नसती आणि प्रत्येक पडझडीनंतर जीवन पुन्हा नव्या उमेदीनं फुलतं. या काळात मिळणाऱ्या बातम्या म्हणजे फक्त घडामोडीच नाहीत, तर दैवी संदेश आहेत. त्या तुम्हाला दाखवतील की तुमचा प्रत्येक संघर्ष व्यर्थ नव्हता. तुम्ही रडलात, हारलात, थकलात, पण शेवटी जिंकलात. म्हणून लक्षात ठेवा, या आनंदाच्या क्षणी नम्र रहा, आभारी रहा आणि आपल्या कृतज्ञतेने ब्रह्मांडाला वंदन करा. कारण हे दिवस म्हणजे देवाने खास तुमच्यासाठी दिलेलं आशीर्वादाचं गुप्त वरदान आहे. आता तुमचं आयुष्य फक्त पुढे जाणार आहे, आशेच्या दिशेने, आनंदाच्या प्रकाशात आणि ब्रह्मांडाच्या कवचाखाली.
तुम्ही जिंकलेला आहात आणि आता काळ तुमचाच आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.